खरं सांगते ना मी तुम्हाला मित्रांनो आणि मैत्रिणींनो, की आपण जे गोष्ट आपल्याला येत नाही ते ट्राय करतो जेव्हा फर्स्ट टाईम, ज्या ज्या चुका आपल्या हातून होतात ना त्या ख खरंच न समजण्यासारख्या असतात. नाहीच समजूया त्या चुका आपण. <laughs> लिटरली माझ्या डोक्यात काल खूळ आलेलं की मी गार्लिक ब्रेड बनवणार. तर मी गार्लिक ब्रेड बनवण्यासाठी ड्राय यीस्ट होतं माझ्याकडे, तर मी ते घेतलं आणि त्याला जे प्रोसिजर आहे त्या प्रोसिजरनी त्याला पण फुग्गा आणला आणि त्या फुग्ग्यामध्ये दोन कप मैदा टाकलेला. मैदा टाकल्यानंतर पण त्याला पण बढिया दोन घंटे राहू दिल्यानंतर त्याला पण फुग्गा येऊन तो ब्लास्ट झाला. ठीक आहे, ब्लास्ट झाला तर झाला. आणि मग त्यानंतर काय झालं ना, मग मग छान मी ते ते काय झालं त्याच्यामध्ये बहुतेक थोडंसं ईस्ट जास्त झालेलं आणि पीठ थोडं कमी झालेलं, तर ते चिकटसर झालं. तर ते चिकटसर झालं तर त्याच्यात मी ॲडजस्टमेंट केलेली. ॲडजस्टमेंट केली, त्यामध्ये मी टाकलं थोडंसं गव्हाचं पीठ. असं यूट्यूबचे जे हुन्नेरी आपले बनवणारे आहेत त्यांनी सांगितलं होतं की आपण ॲडजस्टमेंट करू शकतो. त्यात टाकलं थोडं गव्हाचं पीठ आणि त्याला मळलं आणि सॉफ्ट डो करून ठेवला. तो फुगला आणि फुगल्यानंतर मग दोन घंट्यानंतर मग ते प्रोसिजर केली. प्रे प्रोसिजर केल्यानंतर मग ते जे हाताला चिटकत होतं ना, का काय सांगू तुम्हाला, लिटरली चिटकत होतं. <laughs> आणि मग ते चिटकूपणा झाल्यानंतर नाही का मग मग त्याचा डोला नाही का थोडासा आटा टाकला आणि स्प्रेड केला आणि त्याच्यावर छान लसणाची केलेली चटणी. ऐन वेळेवर बटर पण नव्हतं, घरचं तूप वापरलं, त्याच्याने पण ते थोडं ऑइली ऑइली झाल्यासारखं वाटलं मला. कारण की आपल्या घरचं तूप जरा जास्त वितळतो आणि आपण बटर आणतो ते थोडा स्टिकी राहते आणि थोडा सॉल्टी पण राहते. आणि मग काय झालं ना, मग ते मिसळून ते जी गार्लिकची चटणी बनवली, हां ते यम्मी झालेली, कारण की त्याच्यात मी पिझ्झा सिझलिंग वगैरे वगैरे पण टाकलेलं. मग त्यानंतर काय झालं ना, ते लावलं पूर्ण ब्रेडवर. आता एका मॅडम, आता माझ्याकडे आहे नाही ओव्हन, ओव्हन नसल्यामुळं प्रॉब्लेम या झाली की मी म्हटलं चला कुकरमध्ये सांगितलं कोणीतरी ते करायला, त्यांनी सांगितलेलं बरोबर, पण माझं उपद्रवी डोकं लावलं मी, उलटी प्लेट करून त्यावर ते अर्धं <laughs> गार्लिक ब्रेड ठेवलेलं, अर्ध गार्लिक ब्रेड ठेवलेला. हां, मी हसायला नाही पाहिजे ना, I know. तर मग <laughs> मग मी अर्ध गार्लिक ब्रेड ठेवलेलं, त्याला लावला थोडासा कोताकाती केली त्याच्यावर गार्लिक, ते गार्लिक मसाल्याची, आणि त्याच्यात चीज चांगला छान. आणि आता काय करू, ते प्लेट अशी असल्या अशी ठेवल्यामुळे नाही का ते कुकरमध्ये बसेच ना. आता काय करायचं, कुकर साईडला ठेवून मग मी पुन्हा एक साईडला कढई मांडली आणि त्याच्यात ते ठेवलं ते याचं काय म्हणते बा आपल्या गार्लिक ब्रेडचं बॅटर. तर बॅटरचा इश्यू हा झाला की मी जे मला वाटलं की थोडं उंचावर ठेवावं म्हणून तर मी स्टँडवर वाटी ठेवली आणि त्याच्यावरती ठेवलं. मग ते ठेवल्यानंतर मग जर त्याच्यावर ते झाकलं ना मी, ते काय म्हणते त्याला ताट, तर ते चिटकलं त्याला.
लिटरली चिटकलं तर माझा जो गार्लिक ब्रेड आहे असा फुगायला पाहिजे तो चपटाच झाला. तरी पण मी हार नाही मानली. माझा मी एक ते दीड घंटा गॅस जो वाया घातला आहे ना, त्याचं मला <laughs> इतके टोमणे बसले मी सांगू नाही शकत तुम्हाला. मग नाही का तो कुकर रिकामा मला चांगला नव्हतं वाटत, कारण की त्या डोमध्ये दोन बनणार होते, ते एक बनवला, दुसरा मी ट्राय केला. मग मी टीन घेतली केक बनवायची, त्यात बटर लावलं आणि त्यामध्ये ते ठेवलं आणि ठेवल्यानंतर मग ठेवलं कुकरमध्ये. तर ठेवलं तर ते थोडंसं टीनच्या खाली. आता मी काय करते, मी काय केलं, माझी चूक काय झाली, मी बटर पेपर नव्हता आणलेला, त्याला बटरच लावलेलं. तर बटर लावल्याने त्याची टेम्परेचर थोडीशी विस्कटली असेल, कुकर पण रागावलं असेल, फालतूच मला इतक्या वेळेचं गरम केलेलं, अशी खुन्नस काढली ना त्या कुकरनी माझ्यावर, सांगू नाही शकत तुम्हाला मी. नंतर ना मी कुकरमध्ये ते लावलं आणि माझ्या घरचे मिस्टर मला म्हणाले माझे की झालं तुझं गार्लिक ब्रेड? मी म्हटलं थांबा की होणार आहे. बोलले एवढ्या वेळामध्ये जे तू गार्लिक ब्रेडसाठी वॅ वेस्ट केलेली गॅस आहे आणि जे तू फालतूची ही भांडी काढलेली आहे जी मी तुम्हाला सांगू नाही शकत, जेवढी भांडी झाली होती. <laughs> अरे राम, मला असं म्हणजे चक्क मला असं वाटलं की फालतू टाईम वेस्ट केला. त्यापेक्षा मी दोनशे रुपयाचा, ए दीडशे रुपयाचा या तीनशे रुपयाचा या चारशे रुपयाचा बाहेर जाऊन आपला गार्लिक ब्रेड खाल्ला असतं कधी बेटर असतं. पण ते कुकरमुळे झालं आहे, माझ्याचमुळे झालं, काय त्या कुकरला बदनाम करू मी. <laughs> तर मग नाही का थोड्या वेळाने ते झालं, निघालेलं निघाला एक चापटा झाला गार्लिक ब्रेड आणि एक फुगला. जो फु पण मग मी मग कलर ते टेक्स्चर मी जे आहे ओरिजिनलच टाकत आहे, त्याच्यात काही मी चेंजेस नाही करते. म्हणून तुम्हाला दिसेल की त्याचा कलर जसा होता तोच कलर तुम्हाला दिसून राहिलेला आहे या व्हिडिओमध्ये. सो मग टेस्टला छान झालेला, पण झालंच ना. पहिले तर लुक मॅटर करते, थोडासा करतेच मॅटर, लुकनी आपण अट्रॅक्ट होतो आणि खायची इच्छा होते. पण माझा बिचारा <clears throat> गार्लिक ब्रेड हा चपटा झालेला पहिला आणि दुसरा फुगलेला, पण तो खालून थोडासा जास्तच भाजला गेलेला. त्यांनी तर कुकरनी म्हटलं ना मी कुकरनी दुश्मनी काढली, ते तसा काहीतरी प्रकार झाला माझ्यासोबत. काय सांगू यार, मला ना लिटरली हसायला येते स्वतःवरच की असं पण काही काही कधी कधी घडतं माझ्या हाताने. घडतं म्हणजे घडणारच होतं. फर्स्ट ट्राय होता, पिझ्झा जमला होता, पण त्याच्यातही त्या दिवशी चीज जास्त झालेलं असं मला माझ्या मिस्टरांनी सांगितलेलं. आणि आजच्या याच्यात चीज वगैरे व्यवस्थित होतं, पण तो जो गार्लिक ब्रेड आहे तो असा फुगायला पाहिजे नव्हता, तो असा चपटा झालेला. <laughs> म्हणून सांगते एक्सपेरिमेंट करावा माणसांनी, माझ्यासारखे तर कतई करू नये, पण करत असाल करत असाल तर शिकाल, I know. म्हणजे भांडे झाले ना, मी सांगू नाही शकत तुम्हाला, अर्धा एक घंटा गेला घासायला. त्याच्यापेक्षा मी बाहेर जाऊन खाल्लेलं असताना बेटर झालं असतं, बेटर ऑप्शन झालं असतं. घरी करायची चूल होती मला <laughs> निघाली. <laughs> ठीक आहे, बघूया नेक्स्ट अशाच काहीतरी हटके व्हिडिओमध्ये. So please like and subscribe करा मराठी आई चॅनल. Thank you.